नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती संकल्प युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आलेलो आहे लोणीच्या शेळी आणि मेंढी बाजारला भेट देण्यासाठी आणि याच्याविषयी आपण दर बुधवारी आपण लोणी बाजारचे व्हिडिओ अपलोड करत असतो. ते व्हिडिओ पाहत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकही करा. हो, आजच्या बाजारात शेळ्यांच्या काही किमती, जसं बोकरांच्या व मेंढ्यांच्या काही किमती आणि कोणत्या जाती शेळ्या मेंढ्या आल्या आहेत ते पाहूया. मित्रांनो, काही कारणास्तव म्हणजे पुढच्या आठवडा बुधवारी आपण व्हिडिओ नाही बनवू शकणार, कारण काही आता माझे पेपर आहे, त्यामुळे व्हिडिओ नाही बनवणार. तर त्यानंतर आपण व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू होतो. पाहू शकता मित्रांनो, काठेवाडी जाते शाळा आहे संपूर्ण.
सगळ्या काठीवडी.
काय ऑफर आहे आजची मग?
आजची सर सगळं दहा हजारांनी द्यायच्या.
सर सगळं दहा
सगळ्या दहा हजारांनी द्यायच्या. पहा शेळ्या.
आपली का खाते संपूर्ण खात्या म्हणून द्यायच्या.
काट्या काट्या
किती आता येणार का?
या आठ या दहा त्या दोन दिल्या. पहा.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
शहात्तर सहासष्ट सत्तर त्रेपन्न त्र्याहत्तर.
आपलं गेट शेजारी राहतं ना काय?
गेट शेजारीच दर बुधवारी.
दर बुधवार राहतं का? पाहू शकतात मित्रांनो, बोकडे एकदम नळदार आहे. काय किंमत सांगितली?
ते सांगितले अकरा हजार रुपये.
अकरा हजार रुपये. साधारणतः वय काय?
त्याचे वय चार महिन्याचे.
शेवट किती होती मग?
दहा पर्यंत देऊन टाकू.
दहा पर्यंत देऊन टाकायचं का? चार महिन्याचं वय आहे मित्रांनो त्याचं. पाहू शकता एकदम भारी क्वालिटीचे बोकडे पाहू शकतात मित्रांनो, एकदम भारी क्वालिटी असं बोकडे. याची काय किंमत सांगितली तुम्ही?
आम्ही सांगायला मग सतरा हजार सांगितलं.
म्हणजे शेवट किती फायनल?
पंधरा पंधराला फायनल.
पंधराला फायनल सांगताय. पाहू शकता. काय किमती सांगितल्या यांच्या? किमती काय सांगितली? साडेसहा. आणि हे लहान यांचे किती सांगितले? लहान यांचे लहान यांचे किती सांगितले? सर सगळं सहा. आणि बोकडे का पाठी काय? एक पाट आणि तीन बोकडे. पाहू शकता सहा हजार सात हजार सांगितली त्यांनी किंमत. काय किमती सांगितल्या यांच्या?
त्यांची सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये.
नग.
नाही. बोकड किती आणि मादी किती याच्यात?
दोन बोकडे अन चार मादी.
पाहू शकतात मित्रांनो, सहा हजार रुपये ऑफर सांगताय. दोन बोकडे आणि चार पाठी आहे. पाहू शकता क्वालिटी काय किमती सांगितले यांचे? किमती काय सांगितली?
सात हजारानं.
सात हजार नगाप्रमाणे. याच्यात बोकड किती न पाटी किती?
चार बोकडं तीन पाटी.
ते मोठ्या शेळीचे काय ऑफर सांगितले?
मोठे शेळी साडे अकरा हजार.
साडे अकरा हजार रुपये ऑफर सांगताय. यांचे सात हजार रुपये ऑफर सांगितली. पाड बोकड होऊ शकतो. काय किंमत सांगितली यांची?
हे दोन पाटी आहे, बारा हजार सांगितले यांचे.
पाटींचे बारा हजार.
हा, एकाची याची पाच चार हजार रुपये.
नर एक मादी ते?
तिन्ही माझे.
तिन्ही मादी का? तिचे काय सांगितले?
याचे चार हजार रुपये.
चार हजार. यांचे बारा बारा हजार बारा हजार रुपये ऑफर सांगितले मित्रांनो.
बारा हजार रुपये.
पाटी आहे. हो. काय किंमत सांगितली बाबा या बोकडाची? किंमत काय सांगितली? पंचवीस हजार रुपये. पाहू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा बोकडा आहे. वय काय साधारण याचं?
हा, दुसरा आहे दुसरा.
वय काय असेल त्याचं? याची काय सांगितली? बावीस हजार रुपये सांगितली मित्रांनो.
नाही ना.
याचं काय वय आहे?
याचं दुसरं आहे.
काय किंमत सांगितली आहे बोकडाची? हम्म किंमत काय सांगितली बोकडाची? नऊ हजार रुपये किंमत सांगाय, साडेनऊ सांगताय मित्रांनो. पाहू शकता, एकदम आदत आहे, आदत वयाचा आहे. वय काय असेल साधारण?
चार महिने.
चार महिने. काय किंमत सांगितली यांची?
सांगायला पंचेचाळीस आहे.
पंचेचाळीस. जोडाची ना?
हा, जोडीची.
होऊ शकत
त्यांच्यामध्ये ही एक आहे काठीवाडी. खरं
होऊ शकते एकदम जाणायला आहे सध्या, एकदम भारी क्वालिटीची पूर्ण अशी त्यांची.
जाणायला एवढ्या गाब नाही तिथलं.
यांची काय ऑफर आहे सरासरी?
म्हणजे पंधरा हजार रुपये सांगा.
पंधरा हजार रुपये.
हा, कच्चा आहे.
हम्म हम्म. कोणत्या कोणत्या बाजारात राहता आपण?
आम्ही सगळे बाहेर करतो ना, लोणी, घोडेगाव,
हम्म हम्म.
शाहूगाव.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
या ना, शहाऐंशी झिरो पाच नव्वद एकोणतीस सत्तर.
शेतकऱ्यांना काही कमी जादा करून भेटून जाईल ना मग?
करू ना कमी जादा करू. तिला दोन बोकडे जाऊ दे बांडीला, दुही बोकडे दे खाली.
हम्म.
सांगायला सतरा हजार तिचे, करू कमी जादा. तिला एक बोकडी आहे ग- हिला.
गेला का?
हा,
पाहू शकतात मित्रांनो.
ह्यो बसलेला बोकड आहे विठ्ठलचा.
बसेल का? हा, बसेल का? तो बोकड आहे. या शेळीचा बोकड आहे तो. पाहू शकता शेळी कशा प्रकारची, सुरई क्रॉस मध्ये थोडी.
नाही आला अजून.
पाहू शकतात. काय किमती सांगितल्या शेळ्यांच्या?
सांगायला भाऊ हे, या दोनशे बेचाळीस हजार आहे.
हो,
यांचे छत्तीस हजार आहे.
छत्तीस हजार नागाप्रमाणे का जोडीचे?
नाही, जोडीचे.
जोडीचे छत्तीस हजार रुपये सांगतात. पाहू शकता कास वगैरे. तिच्या खाली ते बकरू आहे.
किती आणले आज शेळ्या?
तसे पंधरा आणले होते भाऊ, चार एकले अकरा आहे.
हम्म अकरा एक राहिलेले. संपूर्ण त्यांची दावण आहे मित्रांनो, पाहू शकता. बकरे वगैरे
बोकड दिला माम, बोकड तिला, बोकड ह्या गाब आहे.
पाहू शकतात. दर बुधवार राहता का आपण?
नाही, आपलं शे- शेडे.
हा. आपला मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न एकोणसाठ सत्त्याण्णव पंच्याऐंशी.
कमी जादा करून भेटून जाईल शेतकरी.
हा, कमी जादा करून भेटा ना भाऊ.
चालेल, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता मेंढी बाजाराविषयी माहिती पाहूया. हा संपूर्ण असा आजचा मेंढी बाजार भरलेला आहे. आजच्या बाजार शेळ्यांची आवक कमी होती आणि गिऱ्हाईक थोडी कमी होती. आता मेंढ्यांची आवक जास्त आहे. पाहूया काय रेट आहे, काय नाही. काय किमती सांगितल्या यांच्यात
सांगितलं ते पंधरा हजार रुपयांनी.
नगाप्रमाणे?
हा,
त्याच्यात नर किती आणि मादी किती साधारण?
ह्या माते तिथे सगळ्या.
संपूर्ण मादीचे भाव
हा, बाकडा आहे.
पाहू शकतो. पंधरा हजार रुपये सांगताय ऑफर. काय किंमत सांगितली याची?
याचे सात सांगितले, त्याचे तीन.
याचे सात आणि त्याचे तीन. नर आहे का मादी काय? दो- दोन्ही मादी आहे का? पाहू शकतात मित्रांनो, सात हजार रुपये ऑफर सांगताय त्याचे. नर आहे. काय किमती सांगितल्या त्यांच्या?
यांची किंमत सांगितले दहा हजार.
दहा हजार नगाप्रमाणे. किती नग आहे आज?
सतरा.
सतरा आणले का? याच्यात नर किती आणि मादी किती साधारण?
बारा नर आणि पाच माद्या.
बारा नर आणि पाच मादी. पाहू शकतो मित्रांनो, दहा हजार रुपयांनी ऑफर सांगितली आहे. काय किंमत सांगितली मामा यांची?
सहा हजार रुपये.
सहा हजार रुपयांनी. याच्यात नर किती आणि मादी किती साधारण?
चार नर आहेत, दोन मादे आहेत.
हा का? चालेल. घरच्याच आहे ना आपले सगळं?
हो.
काय किंमत सांगितली यांची?
सात हजार रुपयानं.
सात हजार रुपयांनी. बोकड किती आणि पाटी किती याच्यात?
दोन बोकडेच्या सहा पाटी.
दोन बोकडे आणि सहा पाटी मित्रांनो, पाहू शकता. पाहू शकता, भारी जाती, एकदम भारी क्वालिटीचे बकरे. काय किंमत सांगितली यांची?
सव्वा नऊ हजार.
सव्वा नऊ हजार. याच्यात नर किती आणि मादी किती?
याच्यात नर सहा आहे आणि माझ्या दोन आहे.
पाहू शकता मित्रांनो. काय किंमत सांगितली याची?
साडेआठ हजार.
नर आहे का मादी?
नर आहे.
नर आहे. साडेआठ हजार रुपये वापर सांगताय मित्रांनो. वय काय असेल साधारण याचं?
माझीचा का?
हा?
नरचा चार पाच चार महिने.
चार महिन्याचे, फक्त चार महिन्याचे. पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारचा संपूर्ण आजचा बाजार होता आणि थोडी आवक कमी आहे आणि गिराईक आज कमी होते, त्यामुळे आपण व्हिडिओ छोटा छोटाच बनवला आहे. आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चालू भेटूया अशाच नवीन व्हिडिओ. धन्यवाद.